600 ते 700 किलो प्रत्येक महिन्याला शेवाळाचं उत्पादन निघतं. agryclture मध्येच डिग्री घेऊन MBA सुद्धा फूड आणि agryclture बिझनेसमध्ये केलेल्या सुप्रिया यांनी कमाल करून दाखवली आहे. त्यांनी केली शेवाळाची शेती. 2013 मध्ये त्यांनी सुरुवात केली होती, ज्यावेळी याला इतकी मागणी नव्हती, पण आता पाहायला गेलं तर भरपूर प्रमाणात मागणी आहे. जशी जमिनीवर शेती होते तशीच अगदी ही पाण्यामध्ये होणारी शेती आहे. सुरुवातीला थोड्या प्रमाणात शेवाळ पाण्यामध्ये टाकले जातात. 1000 किलोग्रॅम न्यूट्रिएंट्स जेवढे आपल्याला फळांमधून मिळतात तेवढेच न्यूट्रिएंट्स फक्त 1 किलोग्रॅम स्पिरुलिना या शेवाळामध्ये असतात. 65 ते 70% प्रोटीन या शेवाळात असतं. त्यांनी हा रेसवे टँक तयार केला आहे, ज्यामध्ये 250 बाय 30चा हा टँक आहे. पाणी, शेवाळ आणि खाद्याचं प्रमाण यामध्ये असतं. 3 लाख रुपये हा टँकसाठी खर्च येतो. त्याचबरोबर 300 किलोग्रॅम दिवसाला स्लरी निघते. स्लरीमधील पाणी काढलं जातं. त्याचबरोबर 10 किलोग्रॅम स्लरीमधून 1 किलोग्रॅम शेवाळाचे फ्लेक्स मिळतात आणि त्यापासून पावडर बनवली जाते आणि त्यानंतर त्याच्या टॅबलेट बनवल्या जातात, ज्या टॅबलेट देशात त्याचबरोबर परदेशात सुद्धा विकल्या जातात, कारण यामध्ये हाय प्रोटीन डेन्सिटी असते. तुम्हाला सुप्रिया यांची ही यशोगाथा कशी वाटली नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.